नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी Kishor Karsekar Students Helpline Center मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण एक इम्पॉर्टंट माहिती घेणार आहोत. ते माहिती म्हणजे काय, सध्या सर्वच विद्यार्थ्यांची या ठिकाणी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आली आहे. पण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आल्यानंतर विद्यार्थी आणि पालकांना एक प्रश्न पडला. तो प्रश्न म्हणजे काय की माझा तर बारावीमध्ये बायो ग्रुप नव्हता, अथवा मी एक कुठली M H T C E T सुद्धा या ठिकाणी बायोमधून दिली नाहीये आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी मी अप्लाय सुद्धा या ठिकाणी बायो ग्रुप मधून केलं नाहीये. मग या ठिकाणी माझा रँक कसं काय या ठिकाणी दाखवत आहे पीसीबीच्या मेरिट लिस्टमध्ये किंवा प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये. तर विद्यार्थी पालकाचं या ठिकाणी बरंच कन्फ्युजन चालू आहे आणि यामध्ये एक्झॅक्टली रँक कुठला कन्सिडर करायचा आणि कशा पद्धतीने करायचा यात सुद्धा विद्यार्थ्याला थोडी अडचण येत आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला या गोष्टी पूर्णतः क्लिअर करणार आहे. त्या अगोदर जेही विद्यार्थ्यांनी अद्याप या ठिकाणी आपला प्रोव्हिजनल स्टेटस पाहिलं नाही, या विद्यार्थ्यांनी आपलं प्रोव्हिजनल स्टेटस पाहायचंय. सीईटी सेलच्या होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती आल्यानंतर आपलं अंडर ग्रॅज्युएटेड कोर्सवरती सिलेक्ट करायचं आहे. यामध्ये जे आपलं बीई बीटेक सेक्शन आहे या बीई बीटेक सेक्शन मध्ये आपल्याला यायचं आहे आणि आल्यानंतर या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन, ऑलरेडी रजिस्ट्रेशन. तर विद्यार्थी या ठिकाणी ऑलरेडी रजिस्ट्रेशन मध्ये येऊन चेक करत आहेत. तर आपल्याला जे काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचं स्टेटस आहे या स्टेटस मध्ये यायचं आहे आणि आपल्याला आपला जो काही या ठिकाणी प्रोव्हिजनल रँक आहे या रँकसाठी आपल्याला I D आणि खाली डेट ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपल्याला आपला जे काही प्रोव्हिजनल रँक आहे हा आपल्याला चेक करायचा आहे. आणि हे चेक करत असताना विद्यार्थी पालकांना महत्वाची एक गोष्ट सांगायची आहे यामध्ये की जेही या ठिकाणी आपलं स्टेटस आहे त्यामध्ये आपल्याला ईच अँड एव्हरी पॉइंट या ठिकाणी केअरफुली या ठिकाणी चेक करायचा आहे आणि मगच आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्टचं स्टेटस या ठिकाणी काय आहे ते पाहायचं आहे. मीन्स काय, जर आपल्या फॉर्म मध्ये काही करेक्शन असेल तर आपल्याला एफ सी सेंटरवरती किंवा ऑनलाईन माध्यमातून आपल्याला ते जे ग्रीव्हियन्स आहे हा सॉल्व्ह करून घ्यायचा आहे पुढील दोन दिवसामध्ये. आणि जर आपल्या फॉर्म मध्ये काही करेक्शनच नसेल तर आपल्याला कुठेच जायची काही आवश्यकता नाहीये. जर करेक्शन असेल तरच जायचं आहे, करेक्शन नसेल तर आपल्याला कुठे जायची काही आवश्यकता नाहीये. त्या अनुषंगाने आपल्याला candidate full name as per your twelfth marksheet अनुसारच कॅन्डिडेट फुल नेम आहे का हे सुद्धा चेक करायचं आहे. त्यानंतर कॅन्डिडेट टाईप, जोही आपला टाईप आहे तो कॅन्डिडेट टाईप मध्ये पण सिलेक्शन करायचं आहे. त्यानंतर आपलं जे काही जेंडर आहे, मेल आहे फिमेल आहे, एकदा व्हेरीफाय करा. व्हेरीफाय करूनच प्रोसेसमध्ये पुढे पार्टिसिपेट राहणं गरजेचं आहे. नंतर आपली डेट ऑफ बर्थ हे सुद्धा आपल्याला पाहणं व्यवस्थित गरजेचं असणार आहे. यानंतर आपल्याला जेही फॉर्म भरत असताना आपण कॅटेगरी दिली आहे, हे कॅटेगरी आपली तेच आहे का काही चेंजेस आहेत हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. कारण कदाचित आपण स्वतः फॉर्म भरत असू अथवा आपण एखाद्या काउन्सिलर कडनं फॉर्म भरला असेल किंवा एफ सी सेंटरमध्ये जाऊन फॉर्म भरला असेल तर या चुका होऊ शकतात. आणि या चुका जरी झाल्या असतील तर आपल्याकडे दोन दिवसाचा कालावधी आहे, यामध्ये आपण सॉल्व्ह करू शकतो. सोबतच या ठिकाणी कॅटेगरीच्या समोर एखाद्या विद्यार्थ्याला या ठिकाणी डॉलर मार्क आला असेल हॅशटॅग आला असेल किंवा ऍट the rate आला असेल, मीन्स जर आपली व्हॅलिडिटी कंप्लीट नसेल तर डॉलर या ठिकाणी येईल. आपण रिसिप्ट जर दिली असेल व्हॅलिडिटीची, जर आपलं ईडब्ल्यू एस असेल तर या ठिकाणी आपल्याला ऍट the rate symbol येईल आणि हॅश सिम्बॉल जर आपण नॉन क्रिमिनल सर्टिफिकेटची रिसिप्ट केली असेल तर आपल्याला दिसून येणार आहे. जर तसा काही असेल तर आपण केअरफुली चेक करायचं आहे आणि असेल तर पुढील दोन दिवसामध्ये हे प्रोसेस आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. महत्वाची गोष्ट आहे, बऱ्याच विद्यार्थ्याकडे यावेळेस जे तहसील कार्यालयातनं लागणारे डॉक्युमेंट्स आहेत अथवा समाज कल्याण ऑफिसमधून जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत हे डॉक्युमेंट्स फॉर्म भरताना नव्हते, तर आता ते उपलब्ध झाले आहेत. तर विद्यार्थ्यांनी पुढील दोन दिवसाच्या कालावधीमध्ये जेही आपले इनकम्प्लीट स्टेटस आहे ते कंप्लीट करून घेणं बंधनकारकच आहे. नसेल तर आपले कॅटेगरी क्लेम या ठिकाणी राहणार नाहीये. सम केसेसमध्ये काही व्हॅलिडिटीसाठी थ्री थर्ड राऊंड पर्यंत आपल्याला मुदतवाढ आहे नॉन क्रिमिनल साठी, ईडब्ल्यू एस साठी, पण थर्ड राऊंड पर्यंत जर नाही आले तर आपल्याला हा कॅटेगरी क्लेम जनरल मधून कन्सिडर होणार आहे. याची विद्यार्थी पालकांनी काळजी घ्यायची आहे. सोबतच जे विद्यार्थी फक्त एसईबीसी आहेत तर अशा विद्यार्थ्याला सहा महिन्यापर्यंत या ठिकाणी व्हॅलिडिटीसाठी पूर्तता करण्यासाठी वेळ दिला आहे. आता यामध्ये जसं तुम्हाला कॅटेगरी तसंच या ठिकाणी ईडब्ल्यू एस, ईडब्ल्यू एस कोणासाठी आहे? जे जनरल प्रवर्गातले आहेत. बाकी N T one, N T two, N T three, V J D T या विद्यार्थ्यांना या ठिकाणी काही करायची आवश्यकता नाहीये. त्यानंतर ऑर्फॅन, ऑर्फॅन जर असाल तर येस पाहिजे, नसाल तर नो पाहिजे. डिफेन्स टाईप not applicable जर असाल आपण तर डिफेन्स तर त्या ठिकाणी येईल आणि खाली सुद्धा डिफेन्स रँक तुमचा दिसणार आहे. काही अपंगत्व आहे का ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी क्लिअर करताय. दुसरी गोष्ट टी एफ डब्ल्यू एस. आता टी एफ डब्ल्यू एस बद्दल विद्यार्थी पालकामध्ये खूप या ठिकाणी शंका आहेत. एक्झॅक्टली कोणाला येस करायचंय कोणाला नो करायचं याबद्दल खूप कन्फ्युजन आहे. तर लक्षात घ्या, जर आपण S C, S T, N T one, N T two, N T three, V J D T या प्रवर्गात असाल तर आपण येस करा अथवा नो करा, याचा काहीच परिणाम होणार नाही. कारण का? कारण ऑलरेडी आपल्याला ट्युशन फी फ्री आहे. मग हे कोणा कुठल्या विद्यार्थ्यांना येस केला तर याचा फायदा मिळू शकतो? जे विद्यार्थी ओबीसी, एसईबीसी या प्रवर्गात आणि जनरल प्रवर्गात नाहीत आणि या प्रवर्गात नसून या विद्यार्थ्याचा एकंदरीत पर्सेंटाईल खूप चांगला आहे तर या विद्यार्थ्यांना या टी एफ डब्ल्यू एस चा फायदा मिळत असतो. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांनी जर आपले येस नो झाला असेल तर त्या ठिकाणी आपण स्टेटस आपले चेंज करून घेऊ शकतात. आता नेक्स्ट आहे, यानंतर तुमच्या टी एफ डब्ल्यू एस नंतर तुम्ही कुठल्या रिजन मध्ये तिथलंही तुमचं येऊन जाईल. जर मायनॉरिटी असेल तर मायनॉरिटी, रिलिजन मायनॉरिटी असेल तर रिलिजन मायनॉरिटी पण या ठिकाणी स्टेटस शो होईल. खाली तुमचा डेटा आहे सीईटीचा, हा डेटा ऑटोफिच आहे, त्यामुळे इथं करेक्शनचा काही प्रश्न येणारच नाहीये. सोबत जेईचा डेटा तो सुद्धा ऑटोफिच आहे, त्याच्यातही काही करेक्शनचा प्रश्न राहणार नाहीये. आणि नंतर जो डेटा आहे, जे विद्यार्थी स्टेट ऑफ महाराष्ट्राचे, स्टेट बोर्ड ऑफ महाराष्ट्राचे विद्यार्थी आहेत, या विद्यार्थ्यासाठी हा डेटा या पद्धतीने शो होईल आणि या डेटामध्ये सुद्धा या ठिकाणी काही प्रॉब्लेम येणार नाहीये. ठीक आहे, खूप जास्त महत्वाचे पॉइंट आहेत. तर यामुळे आणि जे विद्यार्थी दोन हजार चोवीस मध्ये री एक्झामिनेशन किंवा या ठिकाणी मार्क्स काही वाढले असेल किंवा दोन हजार चोवीसच्या अगोदर जर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असेल तर या विद्यार्थ्यांना हा डेटा मॅन्युअली फीडअप करावा लागत आहे. आता मेन आपण जे डिस्कशन करणार करणार आहोत तो टॉपिक आपला हा आहे की माझं या ठिकाणी पीसीएम आहे, पीसीबीचा माझा काही संबंध नाहीये, तरी पण माझा हा रँक आला आहे. तर यासाठी विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचा आहे जोही आपला, आणि महत्वाचं यामध्ये अजून एक पॉइंट आहे की ज्यावेळेस आपल्याला ऍडमिशन प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा आहे मग आपल्याला एक्झॅक्टली कुठल्या रँक स्टेटसवरती आपल्याला ऍडमिशन मिळणार आहे हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे. तर जोही आपला हा फर्स्ट रँक दिसत आहे आपला, त्यामध्ये P C M state general merit number जो रँक आहे या रँकवरच आपल्याला या प्रोसेसमध्ये ऍडमिशन मिळणार आहे. त्यातल्या त्यात जे विद्यार्थी कॅटेगरी प्रवर्गात नाहीत, कॅटेगरी प्रवर्गाचा हा रँक कन्सिडर केला जाईल, लक्षात घ्या रँक कन्सिडर केला जाईल, पण जे तुमचं अलॉटमेंट असेल अथवा कट ऑफ असेल ते तुमचे टोटली फर्स्ट रँकवर सर्व कन्सिडर होणार आहे. आता यामध्ये विद्यार्थी कन्फ्युजन, मग आमचा कॅटेगरीचा काय फायदा जर आम्हाला या रँकवरच ऍडमिशन मिळणार असेल तर. तर लक्षात घ्या, जर आपली जनरल कॅटेगरी आहे, जनरल कॅटेगरीचा आपण रँक धरू पस्तीस हजार दोनशे दोन हा रँक आपला आहे, पण तो विद्यार्थी कुठल्याही प्रवर्गात, जसं की आता आपण इथे एनटीडीचा विद्यार्थ्याचा आपण मार्कशीट घेतलं एक्झाम्पलसाठी, तर या विद्यार्थ्याचा या ठिकाणी चारशे त्र्याहत्तर मार्क आहे, म्हणजे रँक आहे, तर चारशे त्र्याहत्तर रँक असेल आणि हा आपला जनरल रँक दिसत आहे. पण जर एनटीडी चा विद्यार्थी असेल तर या विद्यार्थ्याचा या रँकमध्ये ज्यावेळेस आपण कट ऑफ मध्ये आपण विचार करतो, जर आपला जनरलचा हा असेल तर या विद्यार्थ्याला तेच कॉलेज मिळवण्यासाठी अथवा एखाद्या कॉलेजची कॉम्प्युटर ब्रांच मिळवण्यासाठी आपला हा रँक जवळपास नाही नाही म्हणलं तर छत्तीस हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकतो. ठीक आहे, म्हणजे तुमचा जर एनटीडी असेल तर जनरलच्या विद्यार्थ्याला पस्तीस हजारापर्यंत सीट मिळत असेल तर एनटीडीच्या विद्यार्थ्याला ते सीट नाही नाही तर छत्तीस हजारापर्यंत, म्हणजे ते रँक हाय जरी असेल तरी त्या विद्यार्थ्याला ते सीट मिळणार आहे. ठीक आहे, कारण हा जो रँक आहे हा सर्व विद्यार्थ्यासाठी आहे, ना की कॅटेगरी प्रवर्ग. आता बऱ्याच पालकाचा क्वेश्चन येतो, मग कॅटेगरी प्रवर्गानुसार आम्हाला कुठलं कॉलेज मिळेल, तर कॉलेज या ठिकाणी आपल्याला जे काही कट ऑफ आहेत त्या अकॉर्डिंग आपण देऊ शकतो, पण या पर्टिक्युलर रँकवर किती किंवा कुठलं कॉलेज या ठिकाणी आपल्याला मिळवता येईल याबद्दल एक्झॅक्ट स्टेटमेंट देता येत नाही, कारण का या सुद्धा रँकचं कन्सिडरेशन इथंच होत असतं. त्यामुळे आपण असं करू शकतो की जर एखाद्या विद्यार्थ्याला एटी एट पर्सेंटाईल आहे, एटी एट पर्सेंटाईलचा जनरलचा रँक पस्तीस हजार दोनशे दोन आहे, तर त्या ठिकाणी जर एनटीडीचा विद्यार्थी असेल तर छत्तीस हजारापर्यंत रँक जाईल, आणि त्याच ठिकाणी जर एससीचा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला जवळपास हा रँक बेचाळीस हजारापर्यंत जाऊ शकेल, आणि त्याच ठिकाणी जर एखादा एसटीचा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याचा रँक हा जवळपास बासष्ट हजारापर्यंत जाऊ शकेल, आणि त्याच केसमध्ये जर ओबीसी असेल त्यानंतर ईडब्ल्यू एस वाला विद्यार्थी असेल अथवा या ठिकाणी एन टी टू चा विद्यार्थी असेल, तर या लिस्टमध्ये आपल्याला जर बत्तीस हजाराचा रँक, पस्तीस हजाराचा रँक आहे पस्तीस हजार दोनशे दोनचा, तर या ठिकाणी पस्तीस हजार खूप झालं सहाशे पर्यंत हा डिफरन्स किंवा इन्फ्लेशन या ठिकाणी आपण कन्सिडर करू शकतो. या कॅटेगरीमध्ये जास्त तुम्हाला भेटणार नाहीये. डिफरंट जास्त कुठे येईल तुम्हाला S C, S T, V J D T आणि एन टी वन या कॅटेगरीमध्ये आपल्याला हा डिफरंट ह्यूज जाणवणार आहे. त्यामुळे विद्यार्थी पालकांनी या रँकला कन्सिडर करूनच आपल्याला पाहायचं आहे. आणि सोबत आपला ज्या विद्यार्थ्यांनी जेईई मेन्स दिला, जेईई मेन्स वरती आपला या प्रकारचा ऑल इंडिया रँक आहे, म्हणजे जो की तीन हजार दोनशे त्र्याण्णव फॉर नाईन्टी फाईव्ह पर्सेंटेज साठी. तर या रँक मध्ये आपल्याला काही प्रॉब्लेमच नाही. पण हा जो रँक आहे हा रँक वरून आपल्याला फक्त पंधरा टक्के जागा मिळणार आहेत, ते पण ओनली प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये. आणि एकच कॉलेज आहे सीयूईपी कॉलेज, या सीयूईपी कॉलेजमध्ये आपल्याला जागा मिळणार आहे. ठीक आहे, तर कुठल्या रँक वरून ऍडमिशन मिळणार आहे याबद्दल मी तुम्हाला क्लॅरिटी दिली आहे. आता यामध्ये महत्वाचं आहे की माझा तर पीसीएम आहे, पण पीसीबीचा या ठिकाणी काय संबंध आहे, आणि पीसीएम मध्ये माझा पस्तीस हजार दोनशे दोन रँक आहे, पण तोच रँक माझा पीसीबी मध्ये सदोतीस हजार सातशे बावीस दाखवत आहे. म्हणजे याचं रिझन काय आणि मी कुठला रँक कन्सिडर करायचा आहे, तर पीसीबीच्या मुलांनी हाच रँक कन्सिडर करायचा आहे, पीसी सॉरी पीसीएमच्या विद्यार्थ्यांनी, आणि जे पीसीबीचे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना या रँक अनुसार ऍडमिशन पाहायचं आहे. आता हा रँक यायचं कारण काय आणि कशामुळे, लक्षात घ्या. एखाद्या पीसीएमच्या विद्यार्थ्यालाही जरी वाटलं की मला जी पीसीबीच्या विद्यार्थ्याला कोर्सेस मिळत आहेत त्या कोर्समध्ये मला सुद्धा पार्टिसिपेट करायचं आहे, तर अशा ठिकाणी हा विद्यार्थी ते या कॉलेजसाठी ऍप्लिकेशन देऊ शकतो आणि ते कॉलेजसाठी पात्र राहू शकतो. म्हणजेच आता जो हा आपला रँक आहे, हा रँक जे तुमचं शेड्यूल फोर म्हणजे आपल्या इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये पेज नंबर एकशे एक वरती शेड्यूल फोर चे कोर्सेस दिलेले आहेत. जर थोडासा मी तुम्हाला ते दाखवण्याचाही प्रयत्न करेन. त्या जर कोर्ससाठी आपण अप्लाय करत असू तर त्या कोर्सला अप्लाय करत असताना आपल्याला त्या ठिकाणी या गोष्टीचा फायदा होणार आहे. लक्षात घ्या, मी तुम्हाला दाखवून देईल की कुठले कोर्ससाठी आपण हे ट्राय करत आहोत, म्हणजे तुम्हाला एक क्लॅरिटी येऊन जाईल की शेड्यूल फोर हा नेमकं एक्झॅक्टली काय आहे आणि कशा पद्धतीने याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. स्क्रीनवरती तुम्हाला पेज नंबर मी जवळपास शंभर आणि एकशे एक या पेजवरती हा डेटा उपलब्ध आहे, तर त्या अनुषंगाने मी तुम्हाला तो डेटा दाखवणार आहे. तर यामध्ये विद्यार्थी पाहू शकतात या डेटामध्ये की विद्यार्थ्याला शेड्यूल थ्री, शेड्यूल थ्री म्हणजे काय, जे विद्यार्थी बायो सॉरी एम ग्रुपचे आहेत या विद्यार्थ्यांना जे काही ब्रांच तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत या ब्रांचसाठी विद्यार्थी पात्र आहेत आणि या विद्यार्थ्यांना या सर्व ब्रांचेसचं सिलेक्शन करता येणार आहे. पण जे विद्यार्थी फक्त आणि फक्त फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे बारावीमध्ये सब्जेक्ट होता आणि बायोचीच एक्झाम दिल्या, म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची सीईटी एक्झाम दिल्या, अशा विद्यार्थ्यांसाठी एवढ्या कोर्सेस मध्ये जे काही या कोर्सेसची तुम्हाला लिस्ट दिसत आहे एवढ्या कोर्सेससाठी विद्यार्थी ऍप्लिकेशन देऊ शकतात.
हे सर्वात महत्वाची बाब आहे. आणि याच कोर्सेसमध्ये जर एखाद्या एमच्या जरी विद्यार्थ्याला पार्टिसिपेट करायचं असेल तर तो विद्यार्थी करू शकतो आणि त्या अनुषंगाने ते रँक त्या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना जास्त काळजी करायची नाही की माझं काही नसताना पण माझा तो रँक कसा जनरेट झालाय, कदाचित माझ्या फॉर्ममध्ये काही चूक झाली आहे का किंवा काही प्रॉब्लेम आहे का, तर असं काहीच नाहीये. तर यावर्षी चेंजिंग ऍडमिशन प्रोसेस असल्यामुळे या गोष्टी तुम्हाला दिसून येत आहेत. महत्वाची गोष्ट आहे, यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना या लिस्ट आणि या गोष्टी तुम्हाला जे मी सांगितल्या त्याच अनुषंगाने आपण या वर्षीचा जोही काही या ठिकाणी मेरिट नंबर असणार आहे, या मेरिट नंबर संदर्भात आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवला आहे. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जोही या वर्षीचा कट ऑफ असणार आहे, एक कट ऑफ अंदाजपत्रक तुम्हाला पूर्णतः देण्यात आलेलं आहे. डेफिनेटली यावर्षी कट ऑफ मध्ये जबरदस्त वाढ होणार आहे, हे सुद्धा त्यामध्ये क्लिअर विथ डेटा अनुसार तुम्हाला क्लिअर केलं आहे. सोबतच ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायचे अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंग आपली अजूनही अवेलेबल आहे. सोबतच आपली इन्फॉर्मेशन बुकलेट सुद्धा अवेलेबल आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना ओनली अपडेट्स पाहिजेत एक नॉमिनल कॉस्टमध्ये आपण या ठिकाणी तो प्रोग्राम सुद्धा ठेवलाय की ज्या कॉस्टला आपण परचेस करून या प्रोग्रामसाठी सबस्क्रिप्शन करू शकतात. ठीक आहे, तर या संदर्भात विद्यार्थ्याला काय अडचणी असतील तर कमेंट्समध्ये विचारा. ऍज सुन ऍज पॉसिबल मी प्रत्येक गोष्टीचा आन्सर द्यायचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. ठीक आहे, thank you for watching.